तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ वाघीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण सकाळी स सामुदायिक प्रार्थना घेतो, सामुदायिक ध्यान घेत असतो. त्या ध्यानामध्ये आपण आरोग्यावर बोलू काही अशा प्रकारे एक विषय घेत असतो. तर चला आज आपण आरोग्यावर बोलू का काही, तर त्याच्यावरती आपल्या आरोग्यावरती या ग्लासामध्ये एक ग्लास पाणी घेतलेला आहे. या पाणी पिण्याची पद्धत आता आपण सगळ्यांना समजून सांगणार आहोत. आणि पाणी पिण्याची पद्धत की ज्याच्यामुळे शुगर हे आपली कंट्रोल राहते, इन्सुलिन शरीरामध्ये तयार होत नाही, ते इन्सुलिन तयार करण्याचं काम हे पाणी करतं. पाणी आहे साधं, या साध्या पाण्यामध्ये काहीच प्रकारे आपण टाकले नाही, कुठलं औषध काही नाही, घरचं जे सहसा पाणी आहे, पण पाणी आहे कोमट. पण हे पाणी पित असताना काय करायचं आहे आपल्याला, पाणी प्यायचं असेल तर या पद्धतीने पाणी प्यायचं आहे. हे पाणी घ्यायचं आपल्या तोंडामध्ये एक एक घोट पाणी, जितकं घोट घेणं होतं तेवढंच घ्यायचं. मी नंतर सांगतो, एक घोट पाणी घ्यायचं आणि मी जशी क्रिया करतो तशी क्रिया करायची आणि त्यानंतर मग पाणी त्या पद्धतीने घरी प्यायचं. पंधरा सेकंद तोंडात राहू द्यायचं पाणी. पाण्यात तोंडातली जी राड आहे ती राड त्याच्यात मिक्स होते, मिक्स झाली की ती पोटात जाते आणि पोटात झाल्यानंतर इन्सुलिनचं काम तयार करतात. ते जी राड आहे ते पंधरा सेकंद, पंधरा सेकंद म्हणजे मोजायचे, एक दोन तीन चार मनातल्या मनात मोजायचे. पाणी घ्यायचं, पुन्हा एक दुसरा घोट घ्यायचा. माझे तोंडातलं पाणी संपायला पंधरा सेकंद लागतं. तर पाणी प्यायचं नाही, घोट घेतल्यानंतर तिच्या त्याच्या रा आपल्या आतमधल्या आतमध्ये पाणी फिरवायचं आणि मनातल्या मनात मोजायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, झाली पंधरा सेकंद. पंधरा सेकंदपर्यंत पाणी आतल्या आत घ्यायचं, पिऊशा वाटते पण प्यायचं नाही त्याला, तिथल्या तिथं फिरवायचं, गालाच्या आतमध्ये पाण्यात तिथल्या तिथं फिरवायचं आणि याच्यावरती बसायचं. ज्याला जमलं बसायचं त्याने बसायचं, नाही तर नाही जमलं तर खुर्चीवर बसायचं तरी चालतं. पण पाणी पिण्याची पद्धत अशी ठेवायची की याच्या पुन्हा हे घ्यायचं पाणी संपेपर्यंत. आता पुन्हा आले पाणी, तर ते करायचं तशा पद्धतीनं ते पूर्ण राळ आपली तोंडातली राळ त्याच्यामध्ये मिक्स होऊ द्यायची त्या पाण्यामध्ये.
तर अशा प्रकारे ते पाणी प्यायचं. दुसरं कारण बसून पाणी काऊन प्यायचं गोट्या, तर ज्यांना टोंगळ्याची शिकायत आहे, जास्त टोंगळे दुखते, कमर टोकळे हे त्याचा ते ह्या टोंगळे उभ्यानं पाणी पिणारा जो व्यक्ती असतो त्याला टोंगळ्याचा त्रास होतो, म्हणून पाणी बैठकीने प्यायचं असते. पण आता लेडीजना नाही जमलं तुम्ही तर चेअरवर बसून प्या, अशी चेअर बसून त्याच्यावर. पण पिण्याची पद्धत आता जे सांगितले त्याच्या पद्धतीने प्यायचं तर तुमच्या शरीरातले जे काही वात रोग आहे सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतात. आणि क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला जो काही त्रास असतो म्हणजे शरीरातला बरी सगळं त्रास याच्याने सुद्धा निघू शकतो आणि इन्सुलिन तयार होऊन तुमचं शुगर याच्यावर कंट्रोल राहते. हे पाण्यामध्ये एवढा मोठा गुणधर्म आहे, पण त्याने पिण्याची पद्धत आम्हाला माहीत नाही, आम्ही डायरेक्ट पाणी पितो, त्याच्यामुळे ते आम्हाला ते शुगर कंट्रोल करत नाही. तर ज्याला शुगर असेल त्यांनी या पद्धतीनं पाणी प्यायचं आणि कंट्रोल करायचं. आणि चला आजचा हा आपला दिवस एवढा होता. आता उद्याला सांगू आपण कोणता चहा प्यायचा, प्रत्येक दिवशी एक एक सांगतो. तर आता वेळेच्या वेळी तुम्हाला आजचा हा एक छोटासा प्रयोग सांगितला, हा लक्षात ठेवायचा, पाणी कसं प्यायचं. अशा पद्धतीनं पाणी पिलं तर तुमच्या शरीराला फायदा आहे, अन्य अन्यथा तुम्ही कितीही पाणी प्या, दोन लिटर प्या, चार लिटर प्या, तो त्याचा तसा फायदा होत नाही शरीराला. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. चलो.